फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction Pol builders and developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के, दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
लोरे पंचायत समितीच्या भाजपा शिवसेना महायुतीच्या उमेदवार मानसी मराठे यांनी मतदारसंघात प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. शिवसेना उपनेते संजय आगरे यांच्या उपस्थितीत मानसी मराठे यांनी एकोणतीस जानेवारी रोजी वाघेरी मठखुर्द येथे आपल्या प्रचाराचा नारळ फोडला. यावेळी जिल्हा परिषद माजी सभापती संदेश पटेल, माजी पंचायत समिती सभापती सुजाता हळदिवे, वाघेरी माजी सरपंच संतोष राणे, उपसरपंच नेवगे, शक्ती केंद्र प्रमुख अलंकार रावराणे, बूथ अध्यक्ष चंद्रकांत गुरव, ग्रामपंचायत सदस्य रवी सावंत, प्रदीप घावरे, महेंद्र राणे, राजेश राणे, गणेश हळदिवे, भाई हळदिवे, सिद्धेश पावसकर, महेश पाटील, साई नेवगे तसेच गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. त्यानंतर पियाळी गावात घरोघरी जाऊन मानसी मराठे यांनी प्रचारादरम्यान मतदारांच्या भेटी घेतल्या. मानसी मराठे यांच्या पियाळी गावातील प्रचाराला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी माजी पंचायत समिती सभापती सुजाता हळदिवे, सरपंच प्रवीण पन्हाळकर, उपसरपंच संजय ढवण, साहिल कानडे, बाबू घाडी, विजय मुरकर, सुनील तेली तसेच पियाळी गावातील पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.